Good morning. So आत्ता वाजलेलं आहे सकाळचे नऊ आणि आम्ही आता चाललेलो आहे मोरगावला. I hope तुम्हाला माहीत असेल मोरगाव हे महाराष्ट्रामध्ये मोरगाव हे गणपतीचं एक देवस्थान आहे. तिथं आम्ही चाललेलो आहे दर्शन घ्यायला. तर तुम्हाला आज दिवसभरात प्लस आल्यानंतर मला वर्कसुद्धा करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी कवर करणार आहे. सो नक्कीच हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तिकडचं पूर्णपणे तुम्हाला मी माहिती या ब्लॉगमध्ये देणार आहे. सो प्लीज हा वॉच ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर डायरेक्ट तुम्हाला मी इथला म मोरगावचंच डिरेक्टली मंदिर दाखवतो. तर आम्ही पूर्ण अर्ध्या तासाच्या प्रवासामध्ये मयुरेश्वर मंदिर म्हणजेच मोरगावला पोहोचलो आणि इथं गाडी पार्किंग केली आपली.
राज इकडे बघ.
सो ॲक्च्युली चतुर्थीच्या आदल्या दिवशी असल्यामुळं खूप गर्दी नव्हती.
इथे बघा मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिलेला आहे. इथं आहे भोजनालयाचं आणि इथून जे आहे ते एंट्री आहे बघा इकडं.
सो हा बघा मंदिराकडे जाण्याचा रोड आहे. आदल्या दिवशी पाऊस झाला होता, सो थोडा चिखल पण होता.
चिखल होता जास्त.
सो आम्ही तिथून गेलो तर डिरेक्टली आम्ही एक ताट घेतलं, जे शंभर रुपयाचं ताट होतं गणपतीचं दर्शन करण्यासाठी, आणि मग आम्ही ते घेतलं आणि मग आम्ही निघालेलो आहे पूर्णतः मंदिराकडे.
इकडे बघ नेलो, इकडे बघ ना.
तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे मंदिराचा आवार, मंदिराचा पुढचा भाग ज्याला म्हणतो आपण, ते हा आहे.
हा एक मिनिट थांब. हा एक मिनिट. हा दर्शन रांग. हे बघा मंदिर कसं आहे. दर्शन गर्दी नव्हती, सगळे मोकळच होतं.
तर हा हे आहे मेन दर्शनाची रांग. जर तुम्ही बघू शकता भरपूर मोठी लाईक तिथून स्पेस आहे, बट आज गर्दी नव्हती, त्यामुळं खूप छान वाटलं की लगेच दर्शन पण भेटलं.
हॅलो हॅलो
आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, बट स्टील मी कसं तरी मॅनेज केलं. ॲटलिस्ट एंट्री आतमध्ये तर मोबाईल नाहीच अलाउड करत, बट बाहेर आउटसाईडला ॲटलिस्ट मी थोडंफार तरी मोबाईल घेऊन थोडंसं फोटोज काढले, व्हिडिओज काढले, जेणेकरून मी तुम्हाला हे दाखवू शकतो. तर तुम्ही बघू शकता मी हे लाईनीत उभा राहिलेलो आहे. पूर्ण पंधरा वीस मिनटाच्या अंतरामध्येच टाईममध्येच मला दर्शन भेटलं. दर्शन भेटलं की नंतर बाहेरचा मग आम्ही परिसर थोडासा म्हणलं थोडासा एक्सप्लोअर करावं आणि बऱ्यापैकी तिथं मंदिरं होती.
हम्म
सो ते पण म्हणलं थोडंसं ही आहे माझी तिथी, तिसोबत हा आमचा भाचा. सो आम्ही अशा प्रकारे पूर्णपणे मंदिरात लाय मंदिराचं द मधल्या दर्शनाच्या एकदम जवळ आलो. इथं तुम्ही बरोबर बघू शकता C C T V camera होतं. तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि मी बाहेर आलेलो आहे.
लावून दर्शन तर माझ्याकडे बघ,
तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी थोडंसं फोटोज व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो, स्पेस बघत होतो.
टिक्का लावून दर्शन झालेलं आहे.
तर फायनली हे आम्हाला प्लेस चांगलं वाटलं जिथं आम्ही व्हिडिओ फोटो काढू शकतो.
इथंच नाही का सबस्क्रायबर वाढ परत परत पाया पड.
त्याच्यानंतर जे राहिलेले पूर्ण मंदिर आणि छोटे छोटे देव होते त्यांचे पण आम्ही पाया पडलो आणि तिथं पण प्रसाद वगैरे ठेवला.
थांबा एक मिनिट, तिथूनच हां पड. मंदिराचा आवार आहे हा.
सो हे बघू शकता तुम्ही, हे मंदिराच्या पूर्ण राईट साईडला हे पूर्णसुद्धा आवारा आहे. सो ज्याच्यामध्ये पूर्ण छोटे छोटे काही टेम्पल आहे, जसं की म्हणू शकतो आपण हनुमानाचं टेम्पल आहे, परत आपल्या महादेवाचं टेम्पल आहे. आणि इथं जो आहे तो पूर्ण अष्ट गणपती म्हणजे आठ पद्धतीचे गणपती आहेत. त्याचा पूर्ण हा नकाशा काही इथे दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता आठ गण गणपतींचा. सो त्याच्यानंतर ही आहे front side of this temple. टेम्पलच्या समोरची फ्रंट साईड आहे. जर तुम्ही गेला मोरगावला तर नक्की जा, खूप छान असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात, खूप छान वाटतं.
हॅलो, थांबा एक मिनिट. हा हॅलो
हे आहे नंदीचं मंदिर जे एकदम गणपतीच्या पुढं असतं. त्याला रिझन असतं प्रत्येक गणपतीच्या टेम्पलच्या समोर एक मंदिर असणं. सो इथे भरपूर लोक हे करत होते.
राज, दाखव काय घेतलं, काय घेतलं दाखव.
नंतर मग जाता जाता म्हटलं भाचा म्हटलं मला थोडंसं गोष्टी घ्यायच्यात, मग त्याला एक आम्ही बॉल घेतला मोठाचा फक्त वीस रुपयाचा.
चला दाखव त्यांना बाई.
आणि मग तो आम्ही बॉल घेतला. त्यामुळे थोडंसं घरी वगैरे प्रसाद वगैरे घेतला आणि मग लगेच आपण निघालो. आणि पुढं गेल्या गेल्या भूक लागली होती, तर त्याला म्हटलं आपण मिसळ खावी थोडीशी. मला थोडाच टाईम होता because मी नऊला निघाल्यामुळं मला घरी अकराला पोचणं गरजेचं होतं, कारण माझा लॉग इन टाईम होता. सो म्हटलं चला लवकर पटकन ऑर्डर घेऊन काहीतरी खाऊ आपण. सो पुढं आम्ही जसं गेलो तसं आम्ही मग मिसळ घेतली, तसे दोन मिसळी घेतल्या आणि चहा वगैरे पिलो.
हम्म
म्हटलं जरा थोडंसं फ्रेश वाटेल. आणि मग मिसळ खात खात आम्ही
असं.
कधी संपली टायमिंग कळलाच नाही. त्याच्यानंतर मग म्हटलं चला फास्ट जाणं गरजेचं आहे. तसं मी डिरेक्टली घरी आलो. कारण तुम्हाला स्पेस नाही दाखवत ना, कारण मला खूप घाई होती. सो हे बघा फायनली मी घरी आलेलो आहे.
तर फायनली दोन तासाच्या प्रवासानंतर मी फायनली घरी आलेलो आहे आणि आता वाजले आहेत अकरा चाळीस. तर आता आपण लॉग इन करणार आहे, कारण की आता पूर्ण आपले दोन तास पूर्ण जे आत्तापर्यंत तुम्ही बघितले त्या गोष्टीसाठी गेलेले आहेत. सो आता आपण जस्ट लॉग लॉग इन करणार आहे. तर हाच आहे बेनिफिट वर्क फ्रॉम होम असण्याचा. तुम्ही घरच्या पण गोष्टी मॅनेज करू शकता आणि तुमचं काम पण. फायनली मला तीस मिनिट एक्स्ट्रा झालेले आहेत. सो आता मी लगेच लॉग इन करतो आणि आज परत काय होते ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघत राहा. आणि आत्तापर्यंत तुम्हाला कसं वाटलं ते ब्लॉग वगैरे ते नक्की सांगा मला. ओके, जस्ट आपली आत्ता एक मीटिंग झाली आहे बारा ते साडेबारा, आता झालेले आहेत बारा पन्नास. सो बऱ्यापैकी आपल्याला आता काम कवर करायचं आहे. सो हे हेच तुम्हाला सांगायचं होतं की वर्क फ्रॉम होमचा दोन्ही बेनिफिट. हे बघा काम चालू आहे सध्या इथं आणि इथं मी बसलो आहे. सो जस्ट वर्क रोज जात आहे, करत आहे. हे बघा याला आज सुट्टी होती, म्हणजे सुट्टी होती म्हणजे आम्ही सुट्टी घ्यायला लावली याला की ह्याला मोरगावला न्यायचं होतं म्हणून. तुम्ही बघितलं असं ब्लॉगमध्ये हा होता, हा माझा भाचा आहे, हा आहे थर्ड स्टँडर्डला, आता इंग्लिश मिडियमलाच आहे. आणि आज सुट्टी घेतली त्यांनी आणि बघा निवांत बसलाय खेळत बॉल. मला त्रास देतोय किती, मीटिंग आल्या तरी असं येड्यागत करतो. हुशार आहे बट काय कामाचा नाही आहे. कसं करतोय काढते की पीस
कशाच असतं नीलू?
तर अशा पद्धतीने हा आपला ब्लॉग मस्तपैकी पिझ्झा खात खात फिनिश केला.
नाही देत ना.